आणि यानंतरची बातमी आहे गुजरातकडून महाराष्ट्रात होणाऱ्या घुसखोरीची. बिझनेस सेंटरपासून ते हिरे व्यापाऱ्यापर्यंत अनेक उद्योग महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये जात असताना आता गुजराती घुसखोरीचा अनुभव पालघरवासियांना येऊ लागलाय. जुना बोर्ड चिखलात गाडला गेल्याचं निमित्त करत गुजरातनं नवा बोर्ड महाराष्ट्राच्या हद्दीत लावलाय. अतिशय नियोजनपूर्वक ही घुसखोरी सुरू असल्याचा आरोप स्थानिक करतायत. बघूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. गुजरातच्या घुसखोरीचा हा आहे पुरावा. आभारी आहोत असं लिहिलेला हा बोर्ड महाराष्ट्राची हद्द संपल्याचं सांगतो. या बोर्डापासून पुढं गुजरातची हद्द सुरू होते. आता हा गुजराती भाषेत लिहिलेला मैलाचा दगड पहा. वास्तविक महाराष्ट्राची हद्द जिथं संपते त्याच्या पुढं हा बोर्ड असायला हवा, मात्र प्रत्यक्षात तो महाराष्ट्राच्या हद्दीत लावण्यात आलाय, तोही महाराष्ट्राच्या सीमेच्या तब्बल दीडशे मीटर आत. पालघर जिल्ह्यातील वेवजी आणि झाई गावात गुजरातकडून घुसखोरी झाल्याचा आरोप होतोय.
तहसीलदार साहेबांनी सुद्धा आता सांगितलेलं आहे काय पाच एकर आणि तीस गुंठ्याची उतार आम्ही आम्ही घडवतो असं, आणि ते पत्रामध्ये दिलेलं आहे त्यांनी, पत्राद्वारे त्यांनी. म्हणजे लवकरात लवकर हे तहसीलदार साहेब जर करतील, हा उतारा घडवतील तर मापणी नंतर होईल, तर सोल निघेल.
गुजरातनं महाराष्ट्रात टप्प्याटप्प्यानं घुसखोरी केल्याचं सांगितलं जातं. पूर्वी महाराष्ट्राच्या हद्दीबाहेर गुजरातचा बोर्ड होता, मात्र हा बोर्ड गेल्या काही वर्षात चिखलात गाडला गेला. त्यानंतर गुजरातकडून नवा बोर्ड तयार करण्यात आला, मात्र हा बोर्ड महाराष्ट्राच्या हद्दीत दीडशे मीटर आत बसवण्यात आला.
आम्हाला बरंच याच्यापासून त्रास होते, कारण की गुजरात बॉर्डर आहे हे. इथे पोलिसांना आमचे गुज जे मागे गुजरात न होती महाराष्ट्राची हद आहे, तिथे पोलीस चौकी वगैरे लावलेली आहे. आता बरेच लोकांना त्रास देतात आहेत आणि जे कोरोनाच्या टायमाला जे आम्हाला त्रास दिली, तशीच आमची पुढची जे सीजन आहे तिचा प्रश्न सुटला तर आम्हाला जी ग्रामपंचायतला भरपूर लोकांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं मला वाटते. कारण की हे आता जे बावीस तारखेची मीटिंग आहे याच्यामध्ये काही तिचा तोडगा निघेल आणि काढायला पाहिजे, व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
यापूर्वी देखील गुजरातकडून महाराष्ट्रात घुसखोरीचे प्रयत्न झाले होते. गुजरात सरकारनं एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बेघरांसाठी नवी नगरी योजना आणली. या योजनेत बेघर कुटुंबियांना घरं देऊन गुजरातमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. झाई गावाच्या मच्छीपाड्यामधील छत्तीस पैकी चौतीस कुटुंबांची नोंद गुजरातच्या गोवाडा गावात करण्यात आली. ही घरं महाराष्ट्रात असताना नोंद मात्र गुजरातमध्ये झाल्यामुळं त्यावर गुजरातनं दावा सांगितला. महाराष्ट्राच्या हद्दीत असलेल्या काही घरांना गुजरातमधील ग्रामपंचायतींकडून नोटीस देण्यात आली. घरं रिकामी करा, अन्यथा ती पाडून त्याचा खर्च वसूल करण्याचा इशारा नोटिशीत देण्यात आला.
गुजरातची ही घुसखोरी स्थानिकांनी झुगारून लावली आहे. काहीही झालं तरी महाराष्ट्रातच राहण्याचा पवित्रा त्यांनी घेतलाय. या वादावर तोडगा काढण्यासाठी आमदार विनोद निकोलेंनी बावीस डिसेंबरला तहसीलदार आणि अधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावली आहे. एकीकडे महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप होतानाच आता गुजरातकडून महाराष्ट्राच्या हद्दीत घुसखोरी होत असल्याचंही दिसून आलंय. आगामी काळात हा मुद्दा चांगलाच पेटण्याची शक्यता आहे. पालघरहून विनायक पवारसह अमोल जोशी, pudhari news.